नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आता असं कोणीच नाही की ज्याच्या घरात फ्रीज नसतं आणि फ्रीज म्हटलं की आपल्याला लाईट बिल देखील तेवढंच भरावं लागतं. परंतु अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण चुका करतो, त्या चुका आपण करू नये यासाठी आज मी तुमच्यासोबत एक ट्रिक्स घेऊन आलेले आहे. आपण जर कंगव्याला जर फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याचा आपला काय फायदा होऊ शकतो हेच आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. त्याचबरोबर काही रोजच्या उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या युजफुल टिप्स आणि ट्रिक्स देखील तुमच्यासोबत शेअर करते, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे मोबाईलसाठी. आता बऱ्याच महिलांना सवय असते की किचनमध्ये काही काम करताना एखादा व्हिडिओ लावून दिलेला असतो आणि तो बघत बघत त्या काम करत असतात किंवा एखादं काही कुठलं काम करताना त्यांना मोबाईल बघण्याची सवय असते किंवा आज अजून काही लोकांना सवय असते की व्हिडिओ शूट करण्याची, परंतु व्यवस्थित आपल्याला मोबाईलचा स्टँड आपल्याकडे नसतो, दुसऱ्या माणसाची हेल्प घ्यावी लागते. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने मोबाईल ठेवण्याचं जे स्टँड आहे ते या ठिकाणी तयार करणार आहोत, जे की बिना खर्चाचं आहे आणि घरातच वस्तू घरातल्याच वस्तूपासून तयार केलेलं आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे क्लचर, जो की आपल्या सर्वांकडेच असतो आणि या क्लचरचाच आपण उपयोग आज मोबाईल स्टँड म्हणून करणार आहोत. तो कसा तर ते पुढे बघूया. तर बघा, आपल्याला घ्यायचा आहे एखादा असा मोठा जो साईजचा जो क्लचर असतो तो घ्यायचा आहे आणि मोबाईलच्या खालच्या साईडला व्यवस्थित लावायचा आहे. आणि बघा, या ठिकाणी आपलं छोटूसं मस्त असं छान स्टँड जे आहे ते तयार झालेलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने तयार केलेलं आहे. मोबाईल अजिबात इकडे तिकडे पडत नाही. तुम्ही या या पद्धतीने व्हिडिओ शूट करू शकतात किंवा तुम्हाला वाटतं की मुलांना काही मोबाईल वगैरे बघायला देत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना जेवण वगैरे घालताना जर मोबाईल देत असाल मुलांना तर अशा पद्धतीने तुम्ही स्टँड तयार करू शकतात. अगदी सोप्या पद्धतीचं आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की खरंच तुमच्या खूप उपयोगाचे असतात. तर चला, ही ट्रिक तुम्हाला नक्की आवडली असेल अशी आशा करते. त्यानंतरची दुसरी टिप्स आपण या ठिकाणी बघणार आहोत ती म्हणजे पायासाठी. आता बघा, आता खेड्यावरच्या लोकांचं ठीक आहे, एवढं काही धावपळ करावी लागत नाही, परंतु जे सिटीमध्ये लोक राहतात त्यांना जॉब करताना एवढी धावपळ त्यांच्याबरोबर होते की लोकलमध्ये प्रवास करावा लागतो, या लोकलमधून त्या लोका लोकलमध्ये बसावं लागतं, भरपूर पा पायी अंतर त्यांना पायी पायी चालावं लागतं. तर अशा वेळेस घरी आल्यानंतर खूप पाय दुखतात. मग ते वयस्कर लोकं असू द्या किंवा मग असे तरुण लोकं असू द्या, प्रत्येकाचे पाय हे तर दुखतातच. तर असं होऊ नये आपण यासाठी आज या ठिकाणी एक उपाय करणार आहोत. यानंतर तुमच्या पायांना खूप आराम मिळणार आहे, व्यवस्थित रात्री झोपसुद्धा लागेल. तर बघा, आपल्याला घ्यायचा आहे कुठलाही एखादा घरामध्ये ग्लास असतो तो ग्लास घ्या किंवा एखादी वाटी घेतली तरीही चालेल. त्यानंतर मी या ठिकाणी खोबऱ्याचं तेल घेते. तुम्ही खोबऱ्याचं तेल घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे एखादं म्हणजे गरम हीटवालं जे एरंडीचं तेल म्हणा किंवा तिळाचं तेल, अशा काही तेल असतात किंवा मालिशचं तेल, तुम्हाला एखाद्या डॉक्टरनी जर मालिशचं तेल दिलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही या ग्लासवरती टाकून अशा पद्धतीने आपल्याला तळपायाची मालिश करायची आहे. अगदी पाच मिनिटातच तुमचं जे पायदुखीचं जे दुखणं आहे ते गायब होणार आहे याची गॅरंटी मी देते. आम्ही स्वतः याचा वापर करतो आणि खूप छान वाटतं पायांना. कितीही पायांना त्रास होत असेल तर जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते खूप छान होतं. तुमच्या आजी आजोबांना किंवा आईबाबासाठी ही ट्रिक खूप छान आहे, त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांचा जो पायदुखीचा त्रास आहे तो कमी खर्चामध्ये खूप सोप्या पद्धतीने दूर होईल. यानंतर तुम्हाला डॉक्टरकडे देखील जाण्याची गरज नाही आहे, महागडे औषध आणण्याची गरज नाही आहे किंवा टॅबलेट्स वगैरे जे आपण खातो त्यासुद्धा घेण्याची गरज नाही. खूप नॅचरल आहे आणि खूप युजफुलसुद्धा आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे मोबाईलसाठीच होते. आपण सुरुवातीला एक स्टँड तर बघितला, परंतु आज आपण अजून एक सोप्या पद्धतीचा दुसरा स्टँड बघणार आहोत, जे की तुम्ही व्हिडिओ शूट करण्यासाठी वापरू शकतात किंवा दुसरी गोष्ट तुम्ही व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकतात. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील म्हणता येईल आणि आपली छान सुंदर आणि गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, मी या ठिकाणी घेतलेला आहे प्लास्टिकचा जो ग्लास असतो बघा चहा पिण्याचा, तो ग्लास आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्या अगदी छोटं छोटं सा समोरील दोन बाजूंनी व्यवस्थित कट करायचं आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्या पद्धतीने अगदी थोडासाच भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. समोरील दोघं भाग व्यवस्थित कट करायचे आहे, ज्या पद्धतीने मी कट केले त्या पद्धतीने. आता जो कट केलेला जो भाग आहे बघा त्यामध्ये आपल्याला आपला जो मोबाईल आहे तो ठेवायचा आहे. आणि बघा, अगदी आरामात आपला सोप्या पद्धतीचं सुंदर आणि छान असं फ्री ऑफ कॉस्टवालं मोबाईल स्टँड तयार झालेलं आहे. आता असं जर मोबाईल स्टँड जर तुम्ही विकत घ्यायला गेला तर दोनशेच्या खाली तुम्हाला एकही स्टँड अजिबात मिळणार नाही. परंतु तुम्हाला जर वाटतंय की आपली पैशाची सेविंग झाली पाहिजे तर ह्या पद्धतीचं तुम्ही घरच्या घरीच फ्री ऑफ कॉस्टवालं जे स्टँड आहे ते वापरू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलचे व्हिडिओ बघण्यासाठी याचा वापर करू शकतात किंवा कधीमधी लोकांना आवड असते व्हिडिओ शूट करण्याची, तर त्यावेळेस देखील तुम्ही या पद्धतीचं जे स्टँड आहे ते तयार करू शकतात. कुठेही रोटेट करू शकतात, कुठेही एखाद्या उंच ठिकाणी ठेवून तुमचे जे व्हिडिओ आहे ते शूट करू शकतात आणि तात्पुरतं तुमचं जे काम आहे ते तुमचं सॉल्व करू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने जे स्टँड आहे ते आपण तयार केलेलं आहे. तर चला बघूया नेक्स्ट टिप्स काय आहे ते. ती सर्वात महत्त्वाची म्हणजे कंगव्यासाठी. आता आपण कंगव्याला फ्रीजमध्ये कशासाठी ठेवणार आहेत किंवा त्याचा आपला काय फायदा होणार आहे ते या ठिकाणी बघूया. तर बघा, आपल्याला घ्यायचं आहे जुना नवा कुठलाही कंगवा तुम्ही घेऊ शकतात. आणि बघा, एक कपडा घ्यायचा आहे, सॉक्स घेतला तरीही चालेल. मी या ठिकाणी एक पॅन्ट घेतलेली आहे. पॅन्टच्या पायामध्ये आता जो कंगवा आहे तो मी अशा प्रकारे ठेवलेला आहे. तर चला याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आपल्याकडे फ्रीज हे सर्वांच्याच घरी असतं आणि फ्रीज म्हटलं की लाईट बिल देखील आपल्याला तेवढंच भरावं लागतं. परंतु आपण अशा खूप मोठ्या मोठ्या चुका करतो की ज्यामुळे आपलं जे लाईट बिल आहे ते कंटिन्युअसली वाढत राहतं. तसं होऊ नये यासाठी बघा, आता हे जे विंडो आहे, हा दरवाजा आहे फ्रीजचा, त्या ठिकाणी हे रबर असतं. तुम्ही कधी ऑब्झर्व केलेलं नसेल, परंतु या दरवाजामध्ये खूप सर्व धूळ जमा झालेली असते, घाण जमा झालेली असते आणि पूर्ण जे फ्रीज आहे ते आपण ज्यावेळेस लावायला जातो याचा दरवाजा ते व्यवस्थित लागत नाहीत, कारण खूप सर्व घाण यामध्ये अटकलेली असते. त्यामुळे जे आपलं फ्रीज आहे, कूलिंग जे आहे ते लवकर होण्याऐवजी खूप वेळ आपल्या कूलिंगसाठी लागतो. नाही यासाठी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या फ्रीजचं कूलिंग जे आहे लवकर कसं व्हावं ते या ठिकाणी बघूया. तर बघा, हे जे रबर आहे या ठिकाणी आपण एवढं छोटी जागा असते की दुसऱ्या एखाद्या वस्तूने हे क्लीनसुद्धा करू शकत नाहीत, मग याला पाण्याने सुद्धा धुवू शकत नाही. तर अशा वेळेस आपल्याला हा जो कंगवा आहे तो कंगवा घ्यायचा आहे आणि बघा या छोट्याशा रबरच्या जो सा फट असते त्या ठिकाणी आपल्याला हा कंगवा जो आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने फिरवायचा आहे. तर यामुळे काय होणार आहे की जेवढी काही धूळ असते ती सर्व या कंगव्याला लटकून येते आणि आपलं जे फ्रीज आहे ती आरामात क्लीन होतं, जे रबर आहे ते पूर्ण क्लीन होतं, दरवाजा व्यवस्थित लागतो आणि आपलं जे कूलिंग आहे फ्रीजचं ते लवकरात लवकर होतं. आता ठीक आहे, माझं जे फ्रीज आहे ते थोडंसं नवीन आहे त्यामुळे जास्त काही खराब झालेलं नाही आहे, परंतु तुमचा जर फ्रीजला घेऊन जास्त जर दिवस झालेला असेल, चार पाच वर्षापूर्वी जर घेतलेला असेल तर नक्कीच तुमच्या या फ्रीजच्या ज्या दरवाजा आहे त्याच्या रबरामध्ये खूप घाण तयार झालेला आहे. तुम्ही आत्ताच ही ट्रिक करा, खूप फायद्याची आहे. आता सेम तुम्ही या ही ट्रिक जी आहे ही जे गा गाडी असते आपली फोर व्हीलर, त्या फोर व्हीलरच्या दरवाजेसुद्धा क्लीन या पद्धतीने करू शकतात. आपल्या फोर व्हीलरच्या दरवाजालासुद्धा अशा पद्धतीचे रबर असतात, ते रबरसुद्धा तुम्ही या पद्धतीने कंगव्याच्या मदतीने क्लीन केले तर खूप मोठा फायदा होऊ शकते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.